नमस्कार, पूनम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण साबुदाणा जराही न भिजवता साबुदाणा पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे साबुदाणा पापड बघा किती छान आणि मस्त झालेले आहेत. हे पापड आपण वर्षभर हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा पापड बनवण्यासाठी मी इथं 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे बघा. आता आपण हा कढईमध्ये थोडासा भाजून घ्यायचा. हा साबुदाणा आपण थोडासाच भाजायचा, जास्त भाजायचा नाही. आता बघा मी हा एक 5 मिनटं हा साबुदाणा चांगला भाजून घेतलेला आहे. आता तो एका ताटामध्ये मी असा पसरवून ठेवलेला आहे गार होण्यासाठी. आता हा गार झाला की आपण याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे, एकदम बारीक वाटून घ्यायचं. तर बघा मी मिक्सरमध्ये अशा प्रकारे हा साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. आता हा मिक्सरमध्ये बारीक केलेला साबुदाणा आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. तर बघा मी या साबुदाण्याचं पीठ इथं मोठ्या कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एकूण 6 वाटी पाणी घालायचं आहे. 1 वाटी साबुदाण्याला 3 वाटी पाणी, असं 2 वाटी साबुदाण्याला मी इथं 6 वाटी पाणी घातलेलं आहे. आता बघा हे पाणी घातल्यानंतर आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे कुठेही याच्यामध्ये आपल्याला गाठी होऊन द्यायच्या नाहीत, म्हणून आपण असं एका विस्करच्या मदतीने मी इथं बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे बघा. आता आपण हे थोडं बाजूला ठेवूया आणि हे शिजवण्यासाठी आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी ठेवूया. तर बघा मी इथं एका मोठ्या पातेल्यामध्ये एका वाटीला 4 वाटी पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे 2 वाटीला 8 वाटी पाणी इथं मी ठेवलेलं आहे. तर हे पाणी आपण चांगलं उकळून घ्यायचं. त्याच्यासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवलं म्हणजे पाणी पटकन उकळतं. तर मी इथं झाकण ठेवलेलं आहे बघा आणि हे पाणी आता आपण उकळून घेऊया. तर बघा पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये जे आपण पीठ करून ठेवलेलं आहे साबुदाण्याचं ते याच्यामध्ये हळूहळू असं सोडायचं एका हाताने आणि एका हाताने असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता एका हाताने आपण हे पीठ चांगलं मिक्स करून घेऊया. तर बघा आपण पाहू शकता मी हे पीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कुठेही गाठी होऊन द्यायचे नाही, त्याच्यामुळे सतत आपल्याला हे पीठ असं ढवळत राहायचं आहे. तर आपले पीठ चांगले मिक्स करून झालेले आहे. आता आपण 15 ते 20 मिनटं अशाच पद्धतीने हे शिजून द्यायचं आणि मधून मधून थोडंसं हलवत हलवत आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. चांगलं पीठ चांगलं काचेसारखं दिसेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा पीठ आपलं चांगलं 15-20 मिनटं शिजलेलं आहे. आता आपण हे पिठाचे पळी पापड घालून घेऊया. तर पापड घालण्यासाठी बघा मी इथं कॉटवरती एक कागद अंथरलेला आहे प्लॅस्टिकचा, त्याच्यावरती आपण अशा पद्धतीने हे पापड घालून घ्यायचे.
तर बघा मी अशा पद्धतीने हे साबुदाण्याचे पापड घालून घेतलेले आहेत. मी थोडेसे इथे मोठेच घातलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मध्यम आकाराचे सुद्धा घालू शकता. तर बघा मी अशाच पद्धतीने सर्व पिठाचे पापड घालून घेतलेले आहेत. आता आपले पापड हे घालून झालेले आहेत. मी 2 दिवस चांगले कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. बघा आपण पाहू शकता किती छान आणि मस्त काचेसारखे पापड आपले दिसत आहेत. तर अशा पद्धतीने हे तुम्ही पापड नक्की ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला पापड तळून सुद्धा दाखवते. तर बघा कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे. आता आपण हा साबुदाण्याचा पापड तळून बघितलेला आहे. बघा कसा छान मस्त फुललेला आहे, दुप्पट झालेला आहे पापड आपला फुलून. तर साबुदाणा न भिजवता अशा प्रकारे आपण साबुदाणा पापड बनवू शकतो. हे पापड वयोवृद्ध माणसांना सुद्धा चावतात, म्हणजे खाता येतात, कारण ह्याच्यामध्ये शाबू कुठेही तुम्हाला दिसत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने पापड तुम्ही नक्की करून बघा. तर बघा तुम्हाला मी इथं पापड एक तोडून सुद्धा दाखवते, किती छान आणि मस्त कुरकुरीत झालेले आहेत आपले पापड. तर अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.